हाय हॅलो नमस्कार, मी अर्चना. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अवनी अँड मम्मा. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि सुंदर जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला आता स्टार्ट करूया आपल्या व्हिडिओला.
तर व्हिडिओची सुरुवात नेहमीप्रमाणे देवपूजेनेच केलेली आहे. आज ना गुरुवार आहे, गुरुवार, त्यामुळे आता थोडीफार देव घर पण स्वच्छ करून घेत आहे, सर्व काही पुसून वगैरे, आणि जिथल्या तिथं ठेवून देते. आठवड्यातून दोन तीन वेळा मी ही साफसफाई करत असते. नेहमीच करत राहिले ना जास्त पसारा होत नाही मग देवघरात पण, आणि थोडंसं सुटसुटीत आणि चांगलं वाटतं मग. आता दिवा लावून घेतलेला आहे मी इथं, आणि अगरबत्ती पण लावून घेते दोन्ही पण, आणि इथं लावून टाकते अगरबत्ती. आणि जे मनी प्लांट आहे मी त्याचं भांडं बदललं आहे, पाणी वगैरे सगळं बदलून मस्त आता छान टवटवीत दिसत आहे. आणि थोडीशी थोडेसे मंत्र वगैरे जाप करत असते मी सकाळी सकाळी रोज, ज्याने दिवसभर जरा प्रसन्न वाटते मला पण, आणि मस्त वाटतं आणि करायलाच पाहिजे रोज. एक स्वामींचा एक मंत्र बोलत असते आणि देवीचा, आपल्या कुलदैवतांचा, ह्यांचा असं नाही का थोडंफार मनोमनी, जास्त वेळ नाही पण एक दोन तीन मिनटं अशी रोज प्रार्थना करत असते, त्याने छान वाटतं. आणि हे जे आहे ते चिमण्यांसाठी पाणी ठेवलं आहे. उन्हाळ्यात, प्रत्येक उन्हाळ्यात आम्ही ठेवत असतो, कारण नद्या तळे वगैरे यामधील पाणी आता आटून जातं ना सगळीकडं, म्हणून मग पक्ष्यांना पाणी हे गॅलरीत आपल्या बाल्कनीमध्ये ठेवलंच पाहिजे, जेणेकरून त्यांना ज्या त्या वेळेला आपण जेव्हा बाहेर नसतो त्यावेळी येऊन ते पिऊन जातात.
हाय सर्वांना. हा बघा आमचा शिव उठलाय आत्ता झोपेतून. खूप छान झोप झाली आमच्या बाळाची आता. हम्म? आता आवडतो माझ्या बाबूचा. आता आंघोळ करणार, नाश्ता करणार. ओके, भेटू परत.
इथं आता शिवला नाश्ता बनवत आहे मी. तो ना त्याला सर्दी वगैरे झाली आहे, म्हणजे मला पण झाली आहे, त्यामुळे त्याला माझं इन्फेक्शन झालं त्याला, म्हणून तो जरासं चिडचिडच करतोय, काही खात नव्हता. म्हणून आता मी थोडेसे पोहे बनवते त्याला, थोडीशी तोंडाला चव येईल त्याच्या, म्हणून आता इथे पोहेच बनवत आहे मी. पण तो काय थांबतच नव्हता तिकडे, म्हणून आला माझ्याकडेच इथं. तर आता त्याला उचलूनच मी आता करत आहे इथं एकाच हाताने, जसं जमेल तसं पटपट. त्याला पण भूक पण लागली आहे आणि खात पण नव्हता काही, भूक तर लागली त्याला पण चांगलं लागत नसेल त्यामुळं त्याने काही खाल्लंच नाही.
मग आता बघू आता पोहे खातोय की नाही. म्हणून मग मी म्हटलं थोडंसं सगळं कांदा, टोमॅटो सर्व काही टाकलं त्याच्यामध्ये, फक्त मिरची अवॉइड केलेली आहे. आणि मिरची नाही टाकली तरी पण छान लागतात कांदा, टोमॅटो आणि थोडीशी मी शिमला मिरची टाकत असते, कारण त्याचा फ्लेवर उतरतो, परं परंतु त्या तिखट नसतात एवढ्या, म्हणून मग शिमला मिरची टाकून दिली मी थोडीशी कट करून. म्हणजे थोडंसं हेल्दी असे पोहे बनवले आहेत मी त्याच्यासाठी. पोहे, मसाले भात वगैरे जर बनवत असाल ना लहान मुलांसाठी, तर शक्यतो त्यामध्ये ना सगळ्या चिरलेल्या भाज्या टाकत जायच्या, जेणेकरून नाही का ते पोटामध्ये जातात आणि हे हलका फुलका आहार असतो आणि ते हेल्दी पण राहतो. त्यामुळे पूर्ण जेवढ्या भाज्या टाकता येतील तेवढ्या टाकायच्या. कोबी असो किंवा फ्लावर, नाहीतर शिमला मिरची असे कट करून छोटे छोटे तुकडे टाकले ना तर लहान मुलांच्या पोटामध्ये पण जातात आणि त्यांना कळत पण नाही. म्हणून अशा भाज्या वगैरे शक्यतो चिरून टाकून द्यायच्या. आता त्या शिवने पोहे वगैरे मस्तपैकी असे खाल्लेत, त्याला आवडले, थोडेसं खाल्लं त्याने आणि मी पण जरासं खाऊन घेतले. आणि आता अवनी पण आली होती, तिने पण खाल्ले. आणि मग आता भांडे वगैरे घासून घेतले मी, किचन साफ करून घेतले लगेच. दुपारचा टाईम आहे, सर्व काही आवरून घेतले आता. आणि कपडे पण धुवून घेतले, कारण कपडे माझे भरपूर राहिले होते. दोन दिवसाचे तब्येत बरी नसल्यामुळे मी थोडे थोडेसेच कपडे धुतले होते, भरपूर कपडे असल्यामुळे आज एक अर्धा पाऊण तास माझा त्यामध्येच गेला. आणि नंतर मग हे किचनची साफसफाई करून घेतली आणि आता सगळं स्वच्छ झालं आता घर. फरशी तर मी आता सकाळीच पुसत पुसून घेतली होती देवपूजा करण्याच्या अगोदरच. पहिलं मला लेट व्हायचा, म्हणजे जसं वेळ भेटेल तसं पुसायची मी फरशी. पण काही जण सांगतात की नाही का, आणि माझी जी आहे म भाची भाची सून म्हणतो आपण, ती पण म्हटली की संध्याकाळच्या वेळेला फरशी पुसत नाही जायची, त्यामुळे असेल काहीतरी त्याला शास्त्रीय कारण. मग मी तेव्हापासून सकाळीच आता पुसायला लागले थोडासा टाईम काढून. सकाळच्या टायमाला शिव पण आमचा झोपतो, मग मी सगळ्यात अगोदर फरशीच पुसून घेते आणि नंतर बाकीचे कामं दिवसभरात मग करत असते हळूहळू. आता हे बघा किचन वगैरे मस्त असं स्वच्छ झालं आहे आणि किचन मेन स्वच्छ झाले तरच बरं वाटतं, काम आवरल्यासारखं वाटतं, नाही तर खूप पसारा पसारा वाटतो घरामध्ये आणि मन पण लागत नाही कशातच. हे बघा आता एकदम स्वच्छ झालं आहे किचन.
आता संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे एवढी पण नाही संध्याकाळची वेळ, पण चार पाच वाजले होते काहीतरी, एक्झॅक्टली टाईम नाही माहिती. मग शिव पण आमचा परत एकदा झोपून उठला, मला एवढे कामं करूस तर. आणि मग आता ते किचनमध्ये आलेला आहे, तर मग मी त्याला बसवलं आहे वरती. सिलेंडरचा कॉक वगैरे सर्व काही बंद केलेलं आहे, काही भीती नाही आहे म्हणून मी बसवलं त्याला. आणि अवनीसुद्धा बसली त्याच्या शेजारी. मी म्हटलं पटकन मी भांडे लावून घेते रॅकला, म्हणजे कसं थोडंसं स्पेस पण होतो. एवढं छोटं आहे किचन, त्यामुळे सर्व काही पसारा वरती ठेवून चालत नाही, अव म्हणजे बसतच नाही जास्त पसारा वरती, म्हणून मी शक्यतो रिकामच ठेवत असते किचन. आणि आता जाळीतले भांडे पूर्णपणे लावून घेते. तर शिवला बसवलं तर म्हणून अवनी पण येऊन लगेचच मला पण बसायचं म्हटली. म्हटलं बस, पण बरं झालं बस म्हटलं, त्याला पण पकडून ठेवशील तू. मग बसली ती. आणि आता ना मी इथं कॉफी बनवत आहे. खूप दिवस झाले आता मी कॉफी घेतली नव्हती, चहाच घेत होते, परंतु आज जरा इच्छा झाली होती कॉफी पिण्याची, म्हणून मग आता अवनी आणि मी कधीतरी पितो आम्ही, जास्त पित नाही आणि चांगली पण नसते शरीरासाठी कॉफी, पण कधीतरी चालतं म्हणून मग आता मी इथं बनवत आहे. जास्त नाही, थोडी थोडीशी बनवली आहे अवनीसाठी थोडी. माझ्या माझ्या कपात टाकायची होती मला, पण शिव माझा कप घेऊन गेला, म्हणून मग मी आता चहाचाच कप नेहमीचा घेतलेला आहे, त्यामध्ये बनवली आता कॉफी. आणि ही जी भेटत आहे ते अवनीला देते, त्यामध्ये जास्त नाही, थोडंसंच मी टाकलेलं आहे. हे बघा आता शिव इथं खेळतो तो, पण या सर्वांनी कॉफी घ्यायला. असेच त्याला घेऊन घेऊन कामं करावे लागतात मला. आता संध्याकाळची वेळ आहे, त्यांचा उपवास पण होता गुरुवार, म्हणून आता मी इथं वरण म्हणजे तिखटच वरण बनवणार आहे. आधी थोडीशी हळद, लसूण ह्या जिऱ्याची फोडणी दिली आणि ते शिवसाठी काढून ठेवलं आणि परत नंतर आणखी तिखट ह्याची फोडणी पण दिलेली आहे. आणि पटकन भजी पण तळून घेते इथं. चपात्या वगैरे झाल्या तर आता लाटून सर्व काही, शेवटी फक्त भजी ठेवली होती ती पण झाली आता तळून. आणि नेहमीपेक्षा थोडंसं लवकरच मी गुरुवारच्या दिवशी स्वयंपाक करत असते आणि रात्री पण जरा थोडासा उशीर पण झाला होता टायमामध्येच स्वयंपाक. शिव असल्यामुळे थोडंफार थांबून थांबून करावं लागतात गोष्टी. आता हे बघा भजी पटपट तळून घेते आणि हे बघा ताट आता बनवलं आहे. जास्त काही बनवलं नव्हतं, फक्त तिखट अशी डाळीची भाजी आणि भजी आणि चपाती.
एवढंच बनवलं होतं आणि जेवण वगैरे झालं. आता मस्तपैकी परत एकदा किचनची साफसफाई करून ठेवली, भांडी वगैरे घासून मग स्वच्छ करून. आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. Thank you so much पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.